नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याबाबतचा GR शासनाकडून 2 दिवसांपूर्वी आला होता. या GR वर आपण डिटेल माहितीचा व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनेलवर बनवलेला आहे. हाच सप्टेंबर महिन्याचा हप्ता आता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये उद्यापासून जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणजेच सप्टेंबरचे पैसे आता उद्यापासून आपल्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार आहेत. पण लाडक्या बहिणींच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की eKYC ज्यांनी ज्यांनी केलेली नाही त्या बहिणींना हा हप्ता मिळणार का? तर याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. तर काय माहिती आहे पाहूया की सर्व पात्र लाभार्थी महिलांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया उद्यापासून सुरू होत आहे. 2-3 दिवसात सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे. म्हणजे 2-3 दिवसात सर्व लाभार्थी महिलांच्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होईल. आता प्रश्न राहिला ज्यांची ज्यांची eKYC अजून पूर्ण झालेली नाही, तर यापूर्वीच eKYC करण्यासाठी शासनाने 2 महिन्यांचा कालावधी दिला होता आणि इथेही ट्विटर हँडलवरून तीच माहिती दिलेली आहे की संकेतस्थळावर eKYCची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. पुढील 2 महिन्यांच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी आपली eKYC पूर्ण करून घ्यावी ही शासनाकडून त्यांना नम्र विनंती केलेली आहे. याचाच अर्थ ऑगस्टमध्ये ज्या ज्या लाडक्या बहिणींना आपला हप्ता मिळालेला आहे त्यांना हा सप्टेंबरचा हप्ता मिळणारच आहे आणि 2 महिन्यांच्या आत त्यांनी eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. आता जरी eKYC नसेल तरी त्यांना हा सप्टेंबरचा हप्ता मिळेल, पण पुढच्या हप्त्याला त्यांना नक्की अडचण येईल. तर हीच अपडेट होती आतापर्यंतची लाडक्या बहिणीबाबतची. ही माहिती व हा अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.